वळूया पुढील बातमीकडे. मविआचे उमेदवार हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. संजय राऊत, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात या वेळेस उपस्थित राहणार आहेत. तर मविआचे उमेदवार आज उमेदवारी अर्ज भरतायत. नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही ठिकाणचे उमेदवारी अर्ज मविआचे उमेदवार आज भरणार आहेत. नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. या वेळेस मविआचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. संजय राऊत, बाळासाहेब थोरात तसंच जयंत पाटील यावेळेस या उमेदवारी अर्ज भरताना उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, एकीकडे महायुतीचा उमेदवार अद्यापही ठरत नाही, मात्र दुसरीकडे मविआ जोरदार शक्ती प्रदर्शन करणारे आज उमेदवारी अर्ज भरतायत.
अगदी बरोबर आहे जगदीश, नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघाची जी मतदानाची प्रक्रिया आहे ती पाचव्या टप्प्यात आहे आणि वीस तारखेला मतदानाची प्रक्रिया ही पार पडणार आहे. पण आज महाविकास आघाडीकडनं मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडीचे दिग्गज आणि वरिष्ठ नेते हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर संजय राऊत, जयंत पाटील आणि बाळासाहेब थोरात हे तिन्ही नेते या भव्य रॅलीमध्ये जे आज रॅली करण्यात येणार आहे त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जातील आणि तिथे नाशिकचे जे आहेत उमेदवार राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीचे जे आहेत उमेदवार भास्कर भगरे या दोघांचंही जे ते उमेदवारी अर्ज दाखल एकूणच करून आणि त्यानंतर एक सभा सुद्धा हे तिन्ही नेते घेणार आहेत. अशा पद्धतीने हे संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे आणि तीन तारखेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे आणि महाविकास आघाडीकडनं आज जे अर्ज भरण्यात येणार असल्याचं आपल्याला बघायला मिळणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत असताना महायुतीचं मात्र अद्याप जे आहे ते नाशिक लोकसभा मतदारसंघात जे उमेदवार ठरलेले नाहीये. त्यामुळे महायुतीतले सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी हे संभ्रमामध्ये आहेत नेमकं कुणाला जे उमेदवारी मिळतो.
जी
आज किंवा उद्या महायुतीमध्ये सुद्धा जे उमेदवारी जाहीर होईल असा एक अंदाज आहे. पण नेमकं महायुतीमध्ये कोण उमेदवार असणार आहे, कुठल्या पक्षाला नाशिकची जागा जाते हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. पण त्याआधीच महाविकास आघाडीकडनं आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल एकूणच करण्यात येणार असल्याचं बघायला मिळणार आहे.
जी तर किरण, दुसरीकडे शांतिगिरी महाराज सुद्धा उमेदवारी अर्ज भरतायत. महाराज फॅक्टर नाशिकमध्ये किती परिणामकारक असेल?
अगदी बरोबर आहे, महाराजांचा एक मोठा भक्त वर्ग आहे आणि महायुतीलाच याचा फटका बसेल असा एक अंदाज किंवा अशी एक शक्यता आहे. म्हणूनच महायुतीकडनं मागच्या काही दिवसांपासून एक दोन नेत्यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेत महायुतीला पाठिंबा द्यावं अशा पद्धतीची विनंती केलेली होती आणि शांतिगिरी महाराजांनी सुद्धा महायुतीकडनं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांना तिकीट मिळालं नाहीये आणि त्या सगळ्या अनुषंगाने ते अपक्ष म्हणून आज आपलं जे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काही वेळानंतर नाशिकचा जो रामकुंड परिसर आहे, अत्यंत ऐतिहासिक परिसर आहे, या रामकुंड परिसरातून महाराज सुद्धा एक मोठी रॅली काढणार आहेत आणि एकूणच रॅली काढून ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जे आहे तिथे अर्ज दाखल करणार एकूणच करणार आहेत. आणि या सगळ्या अनुषंगाने महायुतीच्या नेत्यांकडनं सुद्धा शांतिगिरी महाराज यांची मनधरणी करण्यासाठी सुद्धा प्रयत्न झालेला आहे.
जी
त्यामुळे शांतिगिरी महाराज अर्ज भरल्यानंतर हे कायम राहतात का, ते निवडणूक लढतात का, हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि शांतिगिरी महाराजांनी जर ही निवडणूक लढवली तर महायुतीला हे डोकेदुखी असेल असा एक अंदाज आता बांधण्यात येत आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.